हाय गाईस, मी ऋतुजा, तुमचं स्वागत आहे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. पाठच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही शहाडला गेलेलो महारा येथे दवाखान्यामध्ये, पण तिथं काही आमचं काम झालं नाही, त्यामुळे त्या लोकांनी आम्हाला पुढे कळव्याला चिठ्ठी देऊन पाठवलं. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी कळव्याला जायला निघालो, कारण नंबर खूप असतात. आमचा बबडे तिथंच झालेला आहे म्हणून आम्हाला थोडीफार माहिती आहे. त्यानंतर हा ब्रिज कोण कोण ओळखतो नक्कीच सांगा. हा ब्रिज कळवा आणि ठाण्याच्या मधला आहे, एकदम फेमस ब्रिज आहे. तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आम्ही कळवा हॉस्पिटलच्या जवळजवळ आलेलो होतो, म्हटलं एक क्लिप घ्या म्हणून ही क्लिप घेतली. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये आलो. छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल असं ह्या हॉस्पिटलचं नाव आहे, म्हणजेच मी कळवा हॉस्पिटल असं म्हणते. हॉस्पिटल खूप भारी, खूप मस्त आणि खूप मोठं पण आहे. बाबड्या इथंच झालेला आहे. माझं इथं सिझेरियन झालेलं होतं. ह्याच हॉस्पिटलमध्ये आमची ट्रीटमेंट चालू होती. कल्याणवर आम्ही एवढ्या लांब यायचो ट्रीटमेंटसाठी. त्यानंतर बघा गाड्या कशा पार्किंगला लावलेल्या आहेत. हॉस्पिटल खूप मोठं असल्या कारणाने पार्किंगही खूप मोठी. त्यानंतर आम्ही केस पेपर काढून 11 नंबरमध्ये हाडाच्या डॉक्टरांना दाखवलं. त्यानंतर त्यांनी ड्रेसिंग करायला सांगितलं म्हणून 12 नंबरला आलो, पण लाईन खूप मोठी होती. खूप म्हणजे कोणाचा हात मोडलेला होता, कोणाचा पाय मोडलेला. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. येताना आम्हाला एक्सप्रिया मॉल लागला होता, पण क्लिप काय घेतली नव्हती म्हणून जातानाची क्लिप घेतली. हा एक्सप्रिया मॉल खूप मोठा आणि खूप भारी आहे. आम्ही एक दोनदा गेलेलो आहे, पण खूप मस्त आहे. तुम्हालाही.